पैशाच्या वादातून व्यापाऱ्याचे अपहरण, चोवीस तासात तीन अपहरणकर्त्यांना अटक, व्यापाऱ्याची सुटका. पैशाच्या वादातून व्यापाऱ्याचे अपहरण करून त्याचा खून करण्याच्या प्रयत्नात असलेल्या अपहरणकर्त्यांना चोवीस तासात अटक करून व्यापाऱ्याची सुखरूप सुटका करण्यात नवी मुंबई पोलिसांना यश आले आहे. तुर्भे सेक्टर वीस येथील व्यापारी पंकेश पाटील आपल्या सहकाऱ्यांसोबत दुचाकीने जात असताना पांढऱ्या रंगाच्या गाडीमधून आलेल्या अपहरणकर्त्यांनी पंकेश यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला चढवत त्यांना जबरदस्तीने गाडीत बसवून त्यांचे अपहरण केले. या प्रकरणी एपीएमसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. नवी मुंबई पोलिसांनी दहा पथकं तयार करून अपहरणकर्त्यांचा शोध सुरू केला होता. अपहरणकर्ते व्यापाऱ्याला वाशिम येथे घेऊन गेले होते. सापळा रचत पोलिसांनी तीनही आरोपींना वाशिम येथून ताब्यात घेत व्यापाऱ्याची सुखरूप सुटका केली आहे.
याच्यामधले अ, जे अपहरण केलेले पंकेश पाटील आहेत आणि त्यांचे पार्टनर प्रशांत खैरनार हे यांची एक्सपोर्ट करण्याचा, भाजीपाला एक्सपोर्ट करण्याचा, शेतमाल एक्सपोर्ट करण्याचा असा धंदा आहे. याच्यामधला जो आरोपी आहे ऋषिकेश इंगोले यांनी कांद्या एक्सपोर्ट करण्याकरता आपले जे म, पंकेश पाटील आणि अ, प्रशांत खैरनार यांच्याकडे मार्फतीने अ, दुबईला त्यांचे कांदा कंटेनर एक्सपोर्ट केला होता आणि त्याचे पैसे ते मात्र ह्या ऋषिकेश पाटीलला दिले नव्हते. गेल्या तीन महिने वर्षापासून त्याचे पैसे येणं बाकी होतं आणि त्याचे पैसे सुमारे साडेतीन लाख रुपये असं आत्ताच्या तपासामध्ये आत्तापर्यंत निष्पन्न झालेलं आहे की साडेतीन लाख रुपये त्याचं मागत होता तो वारंवार, परंतु पैसे न दिल्यामुळे त्यांची याच्या अगोदर भांडणं सुद्धा झाली होती आणि त्या रागातून त्यांनी पैसे देत नाही म्हणून त्याचे स- पैसे काढून घेण्याकरता त्याला अपहरण करून त्याला वाशिम येथे घेऊन गेले.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.